परिस्थिती वेगळी होती. शिवसेना आणि भाजपची युती होती. शिवसेना एक संघ होती आणि आम्ही रणजितसिंह निंबाळकरचा या ठिकाणी प्रचार केला आणि त्यांना प्रचंड मताधिक्य आमच्या या करमाळा विधानसभा मतदारसंघातून आम्ही दिलं. परंतु त्यांच्या गेल्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जर त्यांची कारकीर्द पाहिली तर ज्या ज्या वेळेस आम्ही पदाधिकारी म्हणून त्यांना फोन केला त्या त्यावेळेस त्यांनी एकदा आमचा फोन उचलला नाही. कामानिमित्त फोन केला सर्वसामान्य जनतेच्या. ज्या वेळेस उचलला त्यावेळेस नंतर करतो म्हणाले, ज्या वेळेस बोलले आम्ही काम सांगितलं त्यावेळेस नंतर बघू म्हणाले. अशा पद्धतीचा हा निष्क्रिय खासदार यापूर्वी कधीही या मतदारसंघामध्ये निवडून आलेला नव्हता. आणि म्हणून कर्मधर्म सर्वांनी बरं झालं की त्यांची आमची युती तुटली आणि दरबारी खासदार पुन्हा त्याला मतदान देण्याचं आम्हाला एक काम करावं लागलं नाही, अशा पद्धतीचं वातावरण या आमच्या मतदारसंघामध्ये निर्माण झालं. कारण परिस्थिती अशी, या करमाळा शहराचा जर विचार केला तर आमच्या करमाळ्याच्या शहरापासून अगदी 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर MIDC मंजूर झालेली. या MIDC मध्ये प्लॉटिंग झालेलं आहे, त्याच्या पलीकडे कुठलंही काम नाही. कच्चे रस्ते त्या ठिकाणी तयार झालेले आहेत बापू, लाईटीची सोय नाही, तिथं सबस्टेशन झालेलं आहे पण लाईट आतापर्यंत तिथं दिलेली नाही. आणि त्या प्लॉटची जी त्या ठिकाणी रचना करण्यात आलेली आहे, त्याचे जे रेट त्या ठिकाणी ठरवले गेलेले आहेत ते सर्वसामान्य लोकांना उद्योगधंदा करण्यासाठी अजिबात योग्य नाही. कोट कोट 2-2 कोटी रुपयाला जर तिथला प्लॉट उद्योजकांना घ्यावा लागत असेल तर नुसतं जमीन खरेदी करायला 2 कोटी रुपये द्यायचे, तर मग पुढं आपण कशा पद्धतीने या ठिकाणी काम करू शकतो? आणि म्हणून या सर्व फसव्या घोषणा करणारा भाजपचं सरकार याला कुठेतरी आपल्याला बाजूला काढायचं. आज आपण सर्वांनी परिस्थिती बघितली, या भाजपने कशा पद्धतीचं राजकारण या संपूर्ण देशामध्ये चाललंय. आणि म्हणून आपल्या करमाळा शहरातून, आपल्या करमाळा विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्यानं आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांची निशाणी आहे. तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हामधील बटन आपण येणाऱ्या 7 तारखेला दाबून मोठ्या मताधिक्याने त्यांना विजयी करावं अशा पद्धतीचं आव्हान या ठिकाणी व्यक्त करतो, आपल्याकडनं अपेक्षा ठेवतो आणि वेळाच्या अभावी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अध्यक्ष. यानंतर राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस सुनील बापू सावंत यांना विनंती करतो की या ठिकाणी त्यांनी आपलं मत व्यक्त करावं.
43 माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ आज उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माननीय शरद पवार पक्षाचे नेत्या आदरणीय सक्षणाताई सलगर, या ठिकाणी उपस्थित असणारे करमाळा शहराचे प्रथम नागरिक वैभवराजे जगताप, तसेच राष्ट्रवादी पार्टीचे अध्यक्ष संतोषजी वारे, हनुमंतजी मांढरे, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख संजयजी शिंदे, प्रवीणजी कटारिया, या ठिकाणी उपस्थित असणारे अहमद चाचा कुरेशी, बहुजन संघर्ष समितीचे अध्यक्ष राजाभाऊजी कदम, या ठिकाणी उपस्थित असणारे प्रशांतजी डहाळे, नगरसेवक संजयजी सावंत, या ठिकाणी माजी नगरसेवक रवींद्र आबा कांबळे, राष्ट्रवादी शहरचे अध्यक्ष शिवराजजी जगताप, या ठिकाणी युवा नेते अमीर भैया तांबोळी, या ठिकाणी उपस्थित सन्मान्य व्यासपीठ आणि तसेच असणारे माजी नगरसेवक फारुखभाई जमादार, दीपकजी सुपेकर, समोर उपस्थित असणारे सर्व या शहरातील मतदार बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं देशाची निवडणूक लागली. ही देशाची निवडणूक काही हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची, कारण महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर जसं ह्यांनी सरकार पाडलं तेव्हापासून जनतेमध्ये भावना पवार साहेबाबद्दल असेल, मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याबद्दल असेल, एक सर्वसामान्य लोकांना ही गोष्ट काय पटलेली नाही, म्हणून ही निवडणूक आता तुमच्या आमच्या हातात राहिलेली नाही, ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली. म्हणून येणाऱ्या 7 तारखेला मला शहरातील नागरिकांना सांगायचंय की निवडणूक हे तुम्ही हातामध्ये घेतलेली की बाबा आपला उमेदवार कसा असावा, त्याचे काम करण्याची पद्धत कशी आहे हे तुम्ही पारखून बघितलं पाहिजे. की येणाऱ्या काळामध्ये की 7 तारखेला धैर्यशील भैयांना तुम्ही सर्वप्रथम त्यांच्या असणाऱ्या क्रमांक 2 समोर असणाऱ्या तुतारी वाजवणारा माणूस याचं तुम्ही पहिल्यांदा बटन दाबलं पाहिजे. याचं कारणच असं आहे की लोकशाही आणि हुकुमशाही याचं उदाहरण म्हटलं, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब ज्यावेळी करमाळ्यामध्ये त्यांची काही सभा होती आणि त्या सभेमध्ये पंढरपूरचे असणारे अभिजित पाटील हे प्रचारामध्ये नारळ पन्ना बसून धैर्यशील भैया पवार साहेबांबरोबर होते आणि करमाळ्याच्या सभेतनं स्टेजवर उतरून अभिजित पाटील समोरच्या उमेदवाराचा प्रचार करतात की ह्याला काय, ही जनतेला काय समजणार नाही का? अशी कुठली जादू झाली कदम साहेब की पाटील मग त्या उमेदवाराचा प्रचार करायला लागले की ही जादू फिदू काय नाही, हे दमदाटीचं राजकारण आहे बंधूंनो. म्हणून आपण विचार केला पाहिजे. एखादं जर काही लग्न असेल आणि त्या लग्नामध्ये वाढणाऱ्या पंक्तीत आपण बसतो, पंक्तीत बसल्यानंतर आपण विचार काय करतो की वाढणारा आपल्या ओळखीचा आहे का? कारण वाढणारा आपल्या ओळखीचा असला तर बुंदीची पाटी आपल्याकडे लवकर येते. तसं हे फलटणचं पार्सल हे लय लांबच आहे. मोहिते पाटील हे आपल्या जिल्ह्यातील उमेदवार आहेत, आपल्या तालुक्याच्या शेजारचे उमेदवार आहेत, याचा विचार आपण केला पाहिजे. कारण ज्या ज्या वेळेस आपण अकलूजला जातो त्यावेळेस त्यांच्या कुटुंबातील 10-11 सदस्य समाजसेवेमध्ये आहेत, कोणतंच काम मला वाटत नाही नडत. त्याच्यामुळे आपण वाढणारा तुम्हाला सांगतो आपला पाहिजे की वाढणारा जर आपला असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कुठली विकासाची कमी पडणार नाही. आपण ज्या चौकामध्ये सभेत बोलतोय त्या दिव्याखाली तो दिवा मला वाटतंय विजय दादा खासदार झाले त्यावेळेचा तो दिवा आहे. त्या उमेदवाराचं सांगायचं बघितलं तर हा उमेदवार खासदार आहे आता भारतीय जनता पार्टीचे, परंतु कुणाच्या ओळखीचे असते म्हणून मला वाटत नाही, कारण त्यांची गाडी स्टँडच्या पलीकडूनच जाती. कारण शहरातील त्यांनी आतापर्यंत हे शहर त्यांनी संपूर्ण बघितलं नाही 5 वर्षाच्या काळामध्ये कदम साहेब. म्हणून विचार करा बंधूंनो की निवडणूक कशा पद्धतीने आपण कुठल्या उमेदवाराला मिनिटवरती मतदान दिलं पाहिजे. तर उमेदवार तुम्ही जर त्या उमेदवाराला ओळखतच नसाल, त्या उमेदवाराला मतदान देऊन त्याला समजणार नाही. म्हणून आपल्या जिल्ह्याचे असणारे मोहिते पाटील हे कुटुंब अत्यंत कामाचं कुटुंब आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 7 तारखेला त्यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा असं मी एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापू. बोला बोला, या घ्या.